आणि एक महत्त्वाची बातमी आहे, धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईमध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. आझाद मैदानामध्ये येण्याआधी पोलिसांनी या आंदोलकांना रोखलं आहे. धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी आता मुंबईत हे आंदोलन धडकलेलं आहे. यामध्ये मोठ्या संख्येनं धनगर समाज बांधव एकत्रित आलेला आहे. आझाद मैदानामध्ये येण्यापूर्वीच पोलिसांनी या आंदोलकांना सध्या रोखून धरलंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी नंदकिशोर गावडे सध्या आपल्यासोबत आहेत. नंदकिशोर, धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाज पुन्हा एकदा आक्रमक बनलाय.
नक्कीच सागर, जर पाहायला गेले तर गेल्या 5-6 महिन्यापासून मराठा आरक्षण आणि धनगर आरक्षणावरून वादविवाद रंगत असताना आपल्याला पाहायला मिळतात. बांधव आहेत ते अधिक आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर चौक अंबाजोगाई पासून हा संपूर्ण जो मोर्चा आहे तो निघालेला होता आणि आता थोड्याच वेळात तो मुंबईतील आझाद मैदानात पोहोचणार होता. खरं तर आझाद मैदानात उपोषणासाठी हा संपूर्ण Dhangar Morcha करणार होता. मात्र मुंबईतील आझाद मैदानात पोहोचवण्या अगोदरच कर्नाळा जो फाटा आहे त्या ठिकाणी या संपूर्ण गाड्यांचा जो थापा आहे, जवळपास शेकडो गाड्या या संपूर्ण आरक्षणाच्या रॅलीमध्ये सामील झालेल्या होत्या आणि या रॅली ही पोलिसांनी कुठेतरी थांबवलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर कायदा सुव्यवस्था बिघडू नये, मुंबईतील वाहतूक समस्या उद्भवू नये यासाठी हा संपूर्ण ताफा रोखल्याचं पोलिसांकडून सांगितलं जाते. मात्र मोठ्या संख्येने जे
नक्कीच नंदकिशोर, या आंदोलनाकडे, या मोर्चाकडे आपलं लक्ष असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.